असेल ना, तेच तर काढा म्हणतो ना. काल राहुलजींनी जे प्रेझेंटेशन दिलं त्यामुळं तो बांबच होता. बेमानी करून निवडणुका तुम्ही जिंकल्यात हे आता सिद्ध झालं आहे ना. सुरेश भोयरचं नाव डबल असेल, सुरेश भोयर दुसरा असू शकतो. एक सुरेश भोयर काही एकटाच नावाचा माणूस नसतो. त्यामुळे त्यांचं नाव दुबार आहे म्हणून तेवढं एक उदाहरण दाखवायचा. तुम्ही तिकडे ब्राझीलचे मॉडेल आणून तिचं नाव फोटो शिकवता आणि तिच्या नावाने दुसऱ्यांकडून मतदान करून घेता 10-10 बुथावर, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही. राहुल गांधींनी सगळं उघडं केलेलं आहे. हे सरकारच असंविधानिकपणे आलेलं आहे, मताची चोरी करून आलेलं आहे. हे आता लपून राहिलं नाही. लहानशा पोराला सुद्धा आता हे कळून चुकलं आहे. ज्याला मतदानाचा अधिकार नाही त्यालाही कळलं आहे की मोदी सरकार वोट चोर आहे, मतांची चोरी करणार आहे. हरियाणाची सत्ता तशीच घेतली, महाराष्ट्राची सत्ताही तशीच घेतली. हे लपून राहिलेलं नाही, पूर्ण पुराव्यासह हे दिलेलं आहे. आणि त्यांनी जे मांडणी केली त्याचं उत्तर भाजपकडे नाही, म्हणून असे काहीतरी तकलादू विषय काढून त्याला बगल देण्याचा प्रयत्न आहे.